नमस्कार, मी डॉक्टर वेदत्रयी देशमुख. मी कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. तर अ, सर्वांना मला कळवण्यात खूप आनंद होतो की आपण कमलनयन बजाज हॉस्पिटलतर्फे टेलिकन्सल्टेशन ही फॅसिलिटी आपण अवेलेबल करत आहोत. तर ह्या फॅसिलिटी द्वारे आम्ही तुम्हाला उपलब्ध राहणार आहोत आणि माझं जे टायमिंग असेल टेलिकन्सल्टेशनचं, तर ते एव्हरी डे तीन ते चारच्या दरम्यान असेल. तर बेसिकली आता जसं सगळ्यांना माहितीच आहे की आमची जी ब्रँच आहे ऑब्स्टेटिक्स अँड गायनेकोलॉजीची, तर त्याच्यात मेजॉरिटी टाइम्स जेव्हा तुम्हाला कन्सल्ट करायचं असतं तर तुम्हाला इमर्जन्सीमध्येच यावं लागतं. पण मायनर काही प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे कधी कधी फॉर एक्झाम्पल समजा प्रेग्नन्सीमध्ये अगदी मायनर गोष्ट की समजा सर्दी झाली आहे, मग मी मॅडम मी कुठली गोळी घेऊ, किंवा ताप आला आहे थोडासा, मग तो ते पुढे कसं मॅनेज करावं वगैरे, किंवा काही छोटेसे गायनॅक प्रॉब्लेम्स असतात जे आम्ही टेलिकन्सल्टेशनद्वारे सुद्धा तुम्हाला गाईड करू शकतो आणि ते तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. तर तुम्ही ह्या फॅसिलिटीचा सगळ्यांनी अ, फायदा घ्यावा ही अपेक्षा. Thank you.